हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की गुलाबाला भरपूर कळ्या आलेल्या आहेत गुलाबाच्या झाडाला, आणि तुम्ही पाहू शकता इथे बघा किती सारी फुलं उमललेली आहेत आणि इतकी फ्रेश फुलं आहेत की बघूनच एकदम छान वाटतं, आपल्याला पण फ्रेश वाटतं. बटाटे आणले आहेत, काय करायचे आई?
बटाटे चकल्या करायच्या.
साबुदाण्याच्या चकल्या करायच्या. इथे पाणी ठेवले गरम करायला. बटाटे शिजवून घ्यायचे चुलीवरती. उन्हाळी कामाची सुरुवात. आता याला शिजू द्यायचं आहे, अधूनमधून थोडंसं हलवायचं आहे म्हणजे सगळीकडून बटाटे छान शिजतील. बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि रात्री साबुदाणा देखील भिजायला घातला होता, तो पण छान भिजलेला आहे. रात्रभर छान भिजतो, त्यामुळे रात्रीच टाकायचा नेहमी.
आता मम्मी इकडे बटाटे सोलत आहे.
बटाटे गरम आहेत, पोळते माझ्या हाताला. साबुदाणा भिजवलेला आहे आणि बटाटे उकडून आता त्याच्यात मिक्स करायचे आणि झालं. आधी पण मला हेल्प करतोय, पोळतोय का?
हो.
सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत, त्याचं जे साल आहे ते काढून घेतलेले आहे आणि साबुदाणा थोडासा मिक्सरमध्ये लावून घेतला आहे, म्हणजे थोडासा असं काढून घेतला आहे मिक्सरमधून, जेणेकरून तो थोडासा बारीक होईल. आणि हा बटाटा जो आहे तो आपल्याला किसायचा आहे साबुदाण्यामध्ये. हे सगळे बटाटे याच्यात टाकले नाहीत, पापड्या पण बनवायच्या होत्या तर थोडेसे बटाटे त्यासाठी ठेवले, अंदाजेच प्रमाण घेतलेलं आहे. जुने लोक कसं त्यांना अंदाज असतो, तर आईला वगैरे कसं अंदाज आहे, अंदाजेच तिने साबुदाणा आणि बटाटे घेतलेले आहेत. तर आता हा बटाटा छान किसून घ्यायचा, जर तो बारीक राहिला तर मग आपण जेव्हा चकली पाडतो ना तेव्हा ते तिथे अडकतं, त्यामुळे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा चटणी आहे, लाल मिरची पावडर आणि मीठ हेच आपल्याला याच्यात फक्त ॲड करायचं आहे, बाकी पाणी वगैरे पण टाकायचं नाही. आता याच्यामध्ये तिखट चटणी म्हणजे चटणी पावडर लाल आणि मीठ घातलेलं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया बटाटा आणि साबुदाणा. तर बघा असंच हे मिक्स करायचं आहे. साबुदाणा थोडासा बारीक केल्यामुळे मग ते छान एकजीव होतं. जर मोठा ठेवला तर मग तो व्यवस्थित मिक्स होत नाही. पाणी आपल्याला अजिबात यासाठी घ्यायचं नाही, नाहीतर हे मिश्रण अगदी पातळ होऊन जाईल. तर हा शेवगा आहे बघा, तर याने थोडंसं हार्ड होत होतं करायला, पण जो फिरवायचा शेवगा असतो गोल गोल तो तिकडे मुंबईलाच आहे, तर गावी हाच आणला, तर मग याच्यानेच आम्ही चकल्या पाडून घेतल्या. तर ही बघा ही चकलीची जी आहे ना हीच आपण प्लेट यूज करणार आहोत, बाकी तर ते शेव वगैरे त्यासाठी लागतात. आता सकाळचे दहा वाजले आहेत, भरपूर ऊन झालं, त्यामुळे मग आम्ही दारातच म्हणजे इथे पत्र्याखाली सगळं हे चकल्या पाडून घेतल्या आणि मग त्या उन्हात ठेवल्या, कारण उन्हात दहा वाजताना इतकं बसून करणं शक्य नव्हतं.
खूप ऊन झालेलं, सकाळी आठ वाजल्यापासूनच ऊन जास्त इथे असतं गावी, तर त्यामुळे मग इथे सगळ्या चकल्या पाडल्या आणि त्यानंतर मग ते उन्हात ठेवलं. तर गावी असं वाळवण वगैरे टाकायला बरं पडतं. मुंबईमध्ये तर आम्हाला जागाच नाही वाळवण वगैरे टाकण्यासाठी, बरेच जण गार्डनमध्येच करतात, पण इतकं सगळं गरम सगळं तिकडे न्यायचं आणि करणं खूप अवघड होतं. इथे दारात बरं पडतं, त्यामुळे गावी आलं की असं उन्हाळी काम जे आहे ना ते थोडंफार करतो, जास्त तर आता करत नाही कारण तितकं आवडीने कोणी खात नाही आणि विकतही बऱ्याच ठिकाणी भेटतं. पण आता सध्या जसं गावी घर बांधलं आहे तेव्हापासून आम्ही हे सगळे जी कामं आहेत ना ती करायला सुरुवात केली आहे. थोड्या पापड्या घातल्या आहेत आणि भरपूर होतं, भरपूर म्हणजे त्याच्या भरपूर चकल्या आणि हे झालं. हे करायला जास्त वेळही लागत नाही, त्यामुळे म्हटलं करून घेऊया, कारण उपवासाचं वगैरे बरं पडतं खायला. तर बघा इथे उन्हात टाकलेलं आहे दोन्ही वाळवण आणि ऊन पण इतकं कडकडीत आहे की एका दिवसातच हे सगळं वाळून जाईल असं वाटतंय. खूप ऊन आहे आता, बारा एक वाजले आहेत आणि बाहेरचं वातावरण पहा, अगदी कडकडीत ऊन पडलेलं आहे. चुलीवरती शेंगा उकडलेल्या आहेत, भुईमुगाच्या शेंगा ओल्या. तर बघा छानपैकी भुईमुगाच्या शेंगा उकडलेल्या आहेत चुलीवरती. आमचे शेजारी जे आहे ना त्यांनी भुईमुग केला होता, तर त्यांनी थोड्याशा शेंगा दिल्या होत्या खायला. आणि ओल्या ज्या शेंगा आहेत ना त्या उकडून खायला खूप टेस्टी लागतात आणि याचं पाणी जे आहे ना खारट ते पण खूप छान लागतं. तर मस्त अशा उकडलेल्या शेंगा आम्ही खाल्ल्या. आबा
हे आंबे वजन जास्त झालं, जमिनीला टेकलेले आहेत,
हां हे बघा पूर्ण टच झालाय आणि जर खाली टच झाला ना तर आंबा खराब होतो, मग याला बांधून ठेवायचं वरती.
म्हणून त्याला उंच बांधतो थोडा.
आणि हा बदामी आहे, खूप मोठा होतो, त्यामुळे तो अजून वाढेल. तसं वरती बांधला की मग टेन्शन नाही खराब होण्याचं. इथे आबांनी पाणी सोडलंय. शेपू वगैरे लावली आहे आम्ही, पण आता उन्हाळ्यात काय होतं, उन्हाळ्यात हे छोटे छोटे कोंब येतात ना ते लगेच मग जळून जातात, म्हणजे येतच नाही. तर तापमान हां जास्त आहे.
जास्त तापमान.
तर हे बघा हे दोन वाफे केलेत, इथे पाणी सोडलंय आणि या ठिकाणी थोडीशी अशी शेपू आलेली आहे बघा.
दगड टाकले, शापू आली.
हे बघा थोडे थोडे,
ही काय आली इकडे मागं बघा, दाखवा त्यांना.
थांबा, हे हे इथे अशी थोडी थोडी अशी शेपू आलेली आहे.
पाणी लई जमिनीत चालतं.
आणि ही आहे मिरची, हे मिरचीचं रोप आहे, ते पण आलंय कुठेतरी असं.
पाणी जुळजुळीत.
एक बदामी आंबा आहे ना तो खूप मोठा आहे, तुम्हाला दाखवते. आणि नॉर्मली बदामी आंब्यांचं कसं असतं की किलोमध्ये दोनच बसतात, तर इथे एक खूप मोठा आलाय. हां इथे बघा, हा बघा किती मोठा आहे, म्हणजे हा पूर्ण झाडाचा हा सगळ्यात मोठा आंबा आहे.
हे बघा, तर हे आंबे अजून पिकलेले नाहीत, याला वेळ आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओज पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.